अमरावती जिल्ह्यातल्या चांदुर रेल्वे तालुक्यामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा लागलेल्या निकालामध्ये सोळा सरपंचांपैकी बारा सरपंच काँग्रेस गटांचे निवडून आलेले असून चार जागेंवरती भाजप गटाला समाधान मानावे लागले आहे. बाराही सरपंचांनी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या घरी जाऊन आशीर्वाद घेतला. सकाळी दहा वाजता सुरू झालेली मतमोजणी सुमारे साडे अकरा ते बारा वाजताच्या दरम्यान संपली होती. निवडून आलेल्या सरपंच पदाच्या उमेदवारांमध्ये निंबा येथून गजानन हरिश्चंद्र इंगळे, धोत्रा येथून सुनीता श्रीकृष्ण शिनगारे, कोहला येथून आरती राहुल सोळंके, दहिगाव धावडे येथून पवन साहेबराव धावडे, दिघी कोल्हे येथून प्रशांत कोल्हे, मांजरखेड क मधून पल्लवी शैलेश देशमुख, कवठा कडूमधून अभिजित राजनेकर, राजना येथून धनंजय गावंडे, कळमगाव येथून शिवाजी नरेंद्र वाघ, कळमजापूर येथून अरविंद गुडधे, सावंगी संगम येथून पंकज शिंदे, भिलटेक येथून शुभांगी संदीप चौधरी, बागापूर येथून प्रियंका विवेक चौधरी, सोनगावमधून श्रद्धा दीपक राऊत, टेंभुर्णी येथून मंगला गोपाल पिसदे, मांडवा येथून प्राजक्ता अनिल इंगोले यांचा सरपंच म्हणून समावेश झालेला आहे. कुठे अतिशय चुरशीची लढत तर कुठे एकतर्फी निकाल बघायला मिळाला. सदस्यपदासाठी एकशे बावीस सदस्य विजयी झाले. त्यामध्ये विविध पक्ष आपापला दावा करीत आहेत. गेल्या महिन्याभरापासून गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेली ग्रामपंचायत निवडणुकींची रणधुमाळी आता शांत झाल्याचे पाहायला मिळाले. तहसील कार्यालयामध्ये एकूण आठ टेबलवरती मतमोजणीची व्यवस्था करण्यात आली होती. एकूण सहा फेरींमध्ये ही मतमोजणी पूर्ण झाली. सकाळी आठ वाजतापासूनच तालुक्यातील ग्रामस्थांनी तहसील कार्यालयापुढे एकच गर्दी केली होती. एकूण सहा फेरींमध्ये ही मतमोजणी पूर्ण झाली. निवडणूक निर्वाचन अधिकारी म्हणून तहसीलदार राजेंद्र इंगळे यांच्यासोबत गटविकास अधिकारी संजय खारकर, एस एस उमक, गटशिक्षणाधिकारी Muralidhar Rajnekar, S J Chavan, Meena Masatkar, A R Chaure, Sawant Jadhav, Gajendra Patil, Subodh Gajbhiye, Mahesh Sonone यांनी काम बघितले. यावेळी ठाणेदार सुनील किनगे यांच्या नेतृत्वामध्ये शिवाजी घुगे व सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.